शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, पीक विम्याचा दुसरा टप्पा याच दिवशी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. आज सकाळीच मुख्यमंत्री साहेबांची बैठक झाली. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. जिल्हा यादी प्रसिद्ध झालेली आहे. अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना चुकीच्या अफवा मिळत होत्या, यूट्यूबवर चुकीच्या बातम्या येत होत्या की पीक विमा आज मिळणार, उद्या मिळणार, एवढा मिळणार, परंतु सत्य बातमी आज या ठिकाणी शेतकऱ्यासमोर आली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, एकाच मिनिटामध्ये तुम्हाला पीक विमा कधी मिळणार, केव्हा मिळणार, कोणत्या जिल्ह्याला मिळणार व तुम्हाला कोणते महत्त्वाचे काम करावे लागणार जेव्हा तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार, संपूर्ण माहिती लगेच पाहून घेऊया. तर बघा, पेपरला सर्वात महत्त्वाची हेडिंगच आलेली आहे. पेपरलाच हेडिंग आहे, पंच्याहत्तर टक्के पीक विमा येत्या चोवीस तासामध्ये शेतकऱ्याला मिळणार. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. ब्रेकिंग न्यूज आहे. आता शेतकऱ्याला या ठिकाणी खत खरेदी करण्यासाठी मोठी आर्थिक मदत जाहीर करण्यात आलेली आहे. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे येत्या चोवीस तासामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये सरसकट पीक विम्याचे पैसे वितरित करण्यात येणार आहेत. शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा मंजूर केला गेला आहे. या खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना सोन्याचा दिवस आज या ठिकाणी उजळला आहे. तर शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांच्या निर्णयानुसार शेतकऱ्यांना दिलासा. अनेक दिवसांपासून शेतकरी बांधव पीक विम्याच्या आतुरतेने वाट पाहत होते. यापूर्वी शेतकऱ्यांना पीक विम्याचा पहिला टप्पा फक्त पाच किंवा सहा हजार असाच मिळाला होता, ज्यामुळे त्यांना उर्वरित रक्कम कधी मिळणार याची प्रतीक्षा होती. पण आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक महत्त्वाची बैठक सकाळीच पार पडली असून त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आता जो काही पीक विमा मंजूर झाला आहे तो थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ सर्व बँकांना आज आदेश दिले आहे की हे पैसे शेतकऱ्यांना तात्काळ त्वरित जमा करावे. यामुळे शेतकरी बांधवांनो, आज खरंच सोन्याचा दिवस या ठिकाणी उजळलेला आहे. पीक विम्यासाठी हे महत्त्वाचे काम नक्की करा, परंतु लक्षामध्ये घ्या, पीक विमा मिळण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावे लागणार, तेव्हाच हा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. चला तर शेतकरी बांधवांनो, पाहून घेऊया की तुम्हाला कोणते काम करायचे आहे आणि त्याचप्रमाणे त्यात कोणते दोन कागदपत्रे या ठिकाणी जमा करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण राज्य सरकारने अलीकडे एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा पीक विमा नुकसान भरपाई मंजूर केली गेली आहे. ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि गारपिटी या झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्याला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जिल्हा यादी प्रसिद्ध झाली आहे. उर्वरित रक्कम चोवीस तासामध्ये जमा होणार आहे. जिल्ह्याची यादी तपासा. विशेष म्हणजे या मदतीचा काही भाग आधी शेतकऱ्याला मिळाला होता, म्हणजे जो की पहिला टप्पा होता.
आता उर्वरित रक्कम ही लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला आता उर्वरित रक्कम चोवीस तासांमध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार. परंतु या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्यांची यादी सुद्धा पाहणे अत्यंत गरजेचे असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पीक विमा नुकसान भरपाईचे स्वरूप लक्षामध्ये घ्या, लक्षामध्ये घ्या. महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य असून येथील बहुतांश जनता शेतीवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षामुळे हवामान बदलामुळे जे काय नुकसान झालं होतं त्याची भरपाई आता शेतकऱ्याला मिळणार असल्याची मोठी माहिती प्रशासनाने देखील व्यक्त केली आहे. प्रति हेक्टरी दहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. जे काही संकट आले होते त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेला एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय ठरत आहे. आता तुम्हाला किती पैसे मिळणार आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा अंतर्गत शेतकऱ्यांना सरासरी दहा हजार रुपये प्रति हेक्टरी रक्कम मिळणार. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दहा हजार रुपये प्रति हेक्टरी विमा मिळणार आहे. ही महत्त्वाची अपडेट पहा. आता शेतकरी मित्रांनो, पहिला पीक विमा लक्षामध्ये घ्या. पहिल्याच टप्प्यामध्ये तुम्हाला पीक विमा आता मिळत आहे, कारण काही शेतकऱ्याला पहिला टप्पा पण मिळाला नाही. आता ज्या शेतकऱ्याला पहिला टप्पा मिळाला नाही त्याला पहिला आणि दुसरा म्हणजे की त्या शेतकऱ्यासाठी पहिलाच टप्पा त्याला सर्वश्रेष्ठ दहा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे अशी रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. पहिला टप्पा काही शेतकऱ्याला मिळाला आहे, काही शेतकऱ्याला मिळाला नाही, परंतु दुसरा टप्पा सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जिल्ह्यांच्या यादीनुसार प्रसिद्ध केली जाणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. हे ट्रान्सफर डायरेक्ट डेबिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. कोणत्या जिल्ह्याला मिळणार लाभ लगेच पहा. महाराष्ट्रातील सर्व विभागांमध्ये नुकसान भरपाईचे वाटप सुरू होणार आहे. प्रत्येक विभागातील शेतकऱ्यांची विशिष्ट गरजा लक्षात घेऊन मदतीचे नियोजन करण्यात आले आहे. आता आपण या ठिकाणी जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. तर पहा, या ठिकाणी आता पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की नाशिक विभाग. या नाशिक विभागामध्ये द्राक्षे, कांदे आणि इतर नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. तर या विभागातील शेतकऱ्यांना विशेष मदत मिळणार आहे. द्राक्षाची निर्यात या भागातून मोठ्या प्रमाणात होत असल्याने अवकाळी पावसामुळे जे काय नुकसान झाले होते त्याची भरपाई लक्षामध्ये घ्या. शेतकऱ्याला आता पीक विम्याचा दुसरा टप्पा पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा म्हणून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येत्या चोवीस तासामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी समोर आली आहे. बघा, नाशिक विभागामध्ये जेवढे काही खेडेपेड आहे त्यांना देखील ही मदत मिळणार असल्याची मोठी माहिती प्रशासनाने व्यक्त केली गेली आहे. कोणत्या जिल्ह्यांना लाभ मिळणार व किती लाभ मिळणार आपण ते तर पाहिलं, परंतु बघा शेतकरी बांधवांनो, काही जिल्ह्यांची यादी राहिलेली आहे. आता पुढील विभाग आहे तो म्हणजे की पुणे विभाग, त्यानंतर बघा अहमदनगर, सोलापूर आणि शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत मिळणार लक्षामध्ये घ्या. या भागामध्ये ऊस, बटाटा, कांदा, तेलबिया पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. पीक विमाची बघा आता पुढील विभाग पीक विमा कोणत्या शहराला मिळणार? पुणे विभागातील अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्याला देखील पीक विमा मिळणार. आता पुढील विभाग या ठिकाणी पाहून घेऊया. बघा मित्रांनो, लवकरात लवकर आपल्याला ह्या व्हिडिओ संपायचा आहे. कोल्हापूर विभाग आहे. कोल्हापूर विभागामध्ये सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याला सुद्धा आर्थिक मदत या ठिकाणी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या भागामध्ये साखर कारखान्याची जास्त संख्या असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे ऊसाचे उत्पादन होते, बघा ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले, कापसाचे उत्पादन होते, कापसाचं जे काय नुकसान झालं, हरभऱ्याचं जे काय नुकसान झालं, ज्वारी यांसारख्या पिकांचे जे काय नुकसान झाले त्यांना देखील या ठिकाणी नुकसान भरपाई मिळणार आहे अशी माहिती या ठिकाणी समोर आली आहे. बघा कोणत्या जिल्ह्यांना मिळणार लाभ, शेतकरी मित्रांनो लक्षामध्ये घ्या. आता शेतकरी बांधवांना वाठेळा, शिराळा आणि कवठे महांकाळ तालुक्यामधील जे काय गारपीट झाली होती त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. त्या विभागात देखील शेतकऱ्यांना काही मदत मिळणार आहे. बघा येत्या चोवीस तासामध्ये रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा. आता पुढील विभाग पाहून घ्या, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच की औरंगाबाद, लक्षामध्ये घ्या, म्हणजेच औरंगाबाद हे जुनं नाव आहे. बघा आता औरंगाबाद विभागामधील जालना आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मदत मिळणार आहे. बघा औरंगाबाद कशामुळं, कारण सर्वसामान्य शेतकऱ्याला कळेल असा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो मराठवाडा लक्षामध्ये घ्या, औरंगाबाद म्हणजेच की मराठवाडा, मराठवाड्यामध्ये दुष्काळ परिस्थितीमध्ये या भागातील ठिकाणी जे काय नुकसान झाले होते, सोयाबीन असो, कापूस असो, मका असो, जे काय नुकसान झाले होते त्या ठिकाणी शेतकऱ्याला आता नुकसान भरपाई पीक विमा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, तुम्हाला लवकरच उर्वरित रक्कम देखील मिळणार आहे. म्हणजे की लक्षामध्ये घ्या, ज्या शेतकऱ्यांना रक्कम मिळालेली नाही, बघा आता येत्या चोवीस घंट्यामध्ये शेतकऱ्याला रक्कम मिळणार, परंतु काही शेतकरी असे राहणार ज्या शेतकऱ्याला रक्कम मिळणार नाही. तर लक्षामध्ये घ्या, उर्वरित जिल्ह्यांना टप्प्याटप्प्याने मदत या ठिकाणी मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, आता आपण ते विभाग या ठिकाणी पाहिले आहे, परंतु बघा लातूर विभाग आहे. लातूर विभागामध्ये उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यांचा समावेश होतो. येत्या चोवीस घंट्यामध्ये त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता शेतकरी बांधवांनो तर बघा या भागामध्ये तूर, मका, हरभरा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्यानंतर अमरावती विभाग, अमरावती विभागामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि नागपूर. बघा विभाग वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, बघा यांना देखील मदत मिळणार. राज्य शासनाच्या माध्यमातून हे आदेश देण्यात आले आहे. तुमचा जो काही हक्काचा निधी आहे तो आता तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो ई के वाय सी करून घेणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुम्हाला ही रक्कम मिळू शकत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो ई के वाय सी करून घ्या. बघा सर्वात महत्त्वाची बातमी आज तुमच्या समोर आली आहे. अनेक दिवसांपासून यूट्यूबवर अफवा सुटलेला आहे, पीक विमा एवढा मिळणार तेवढा मिळणार. लक्षामध्ये घ्या, फक्त दहा हजार रुपये प्रति हेक्टरी रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती प्रशासनाने व्यक्त केली गेली आहे. तर शेतकरी बांधवांनो ही होती आजची सर्वात महत्त्वाची अपडेट. धन्यवाद.